नमस्कार, मी गायत्री वासुदेव रोहनकर, प्रॉपर संतनगरी Shegaon येथील आहे. माझं diploma in engineering electronics and टेलिकम्युनिकेशनमध्ये झालं आहे, पण माझी आवड ही मॉडेलिंग क्षेत्रामध्ये होती. तर त्याच्यामध्ये मी मॉडेलिंगचं स्टार्ट केलं आणि बरेचसे अवॉर्ड जिंकली, जसं Miss Maharashtra, Miss India, int India International असे बरेचसे अवॉर्ड जिंकले. माझं स्वप्न होतं मिस एशिया वर्ल्ड. तर हे थोडं माझ्याकरता कठीण होतं, पण अ, दु आता नुकताच दुबई येथे झालेल्या मिस एशिया वर्ल्ड ही कॉम्पिटिशनमध्ये मी विनर झाली. आणि आता माझं पुढचं जे ड्रीम आहे, अ, महिलांना आणि मुलींकरता समाजातील काहीतरी भरीव काम करायचं आणि माझं हे पण क्षेत्र सुरू राहणार, जसं मॉडेलिंग आणि मूव्ही वगैरे, ह्याच्यामध्ये पण मला माझं करिअर सुरू ठेवायचं आहे.
तुमच्या मुलीनं विविध अवॉर्ड पटकावले आणि आता सर्वात मोठा दुबईमध्ये जाऊन एक अवॉर्ड मिळवलेला आहे. सर्व स्तरातून तिचं स्वागत केलं जात आहे. काय तुम्हाला वाटतं, काय भावना आहेत तुमच्या?
आमच्या भावना कशा आहेत, याच्यापेक्षा अजूनही पुढे गेली तरी आम्हाला म्हणजे खूप अभिमानच आहे तिच्याबद्दल. आम्हाला खूप चांगलं वाटते. म्हणजे सर्वजण येतात, तिचं स्वागत करतात, अभिनंदन करतात, म्हणजे त्याबद्दल आम्हाला म्हणजे खूप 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 वाटते. हां, अशीच पुढे जावो, बस हीच आमची प्रभूचरणी प्रार्थना आणि तुमचे सर्वांचे आशीर्वाद.
आता आता अं, ज्यावेळेस त्यांनी मॉडेलिंग करायचा निर्णय घेतला होता, नातेवाईक समाजातून काही अं, प्रतिसाद मिळाला होता?
हा हा.
काय मत होतं तुम्हाला?
नाही, काही जणांना वाटत होतं असं की चला बा आता पोरगी इतक्या दूर जाते, ते याच्यात आहे, मॉडेलिंगमध्ये आहे. काही जणांना वाटत होतं, पण आम्हाला त्याच्याबद्दल काहीच नव्हतं वाटत. आणि त्यांना वाटे की नाही बा अजून लग्नही पण केलं नाही, पण लग्नासाठी समजा हे नाही म्हणते, पण तिची इच्छा पूर्ण करायसाठी आम्ही तिचं लग्नाबद्दल काहीच नाही म्हटलं. पण तिची इच्छा नाही करणारही आहे ती, असं चांगला मुलगा चांगलं स्थळ मिळाल्यानंतर करणारही आहे. पण हे कसं आता तिची इच्छा पूर्ण झाली ना, एवढं शिक्षण होऊन तिचं दुबई दिली, तिचं समजा मॉडेलिंगमध्ये हे करून नंबर करून घेऊन आली, म्हणजे हेच आहे ना एक. हम्म. त्यामुळे आम्हाला खूप अभिमान आहे. हम्म.
नमस्कार, मी वासुदेव रोहनकर, Shegaon. माझ्या मुलीचं शिक्षण इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि तिला एक व्यासंग म्हणजे अ, तिच्या याचं मॉडेलिंग वगैरेचं होतं. त्याच्यामुळे ती जसजशी पुढे जात आहे तसतसं आम्ही तिला पूर्णपणे सहकार्य करत आहे.
आणि इथं काही शिक्षणाची तशी व्यवस्थाही नसताना त्या क्षेत्रात तिनं पदार्पण केलं आणि आपला प्रवेश प्रवास तिनं जारी ठेवला आणि त्या प्रवासाच्या मागे पूर्णपणे तिच्या मागे आहो. जेही काही सहकार्य लागते आम्ही तिला पूर्णपणे पूर्ण अंतकरणापासून करतो आम्ही.